श्री राम समर्थ. मूल होऊन भगवंतापाशी जावे. या जगात कर्माशिवाय कोण राहतो? पण कर्म यथासांग होत नाही. याचे कारण आपण कर्म कशाकरता करतो याची जाणीवच होत नाही आपल्याला. अधिष्ठानाशिवाय कर्म साधत नाही. मालक पाठीशी असला की कर्म करणाऱ्याला जोर येतो. काही चांगली कर्ममार्गी माणसे भक्तिमार्गी लोकांना नावे ठेवतात. भक्तिभावाने जो राहतो तो दुसऱ्याला नावे ठेवीत नाही. मी कोण हे जाणायला ज्ञान आणि भक्ती लागतेच. तसेच ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या म्हटले तरी त्याचा अनुभव येण्यासाठी कर्म करावेच लागते. उपासना भगवंताला ओळखून करावी.